Shri Swami Samarth. अक्षय तृतीयेला खरेदी करा या अकरा वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. एक, अक्षय तृतीयेला माठ खरेदी करून घरी आणले तर अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेपासून माठातले थंड पाणी पिणे अत्यंत लाभदायक असते. दोन, अक्षय तृतीयेला भांडी खरेदी करावी. पितळे, तांबे या धातूपासून बनवलेली भांडी खरेदी करावी. खरेदी केलेली भांडी रिकामी न आणता त्यामध्ये धान्य आणले तर घरामध्ये धान्याची कधीही कमी पडत नाही. तीन, अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी केली तर अत्यंत शुभ मानले जाते. तसेच माता लक्ष्मीची मूर्ती पितळेची मूर्ती घेतली तर ती खूप शुभ असते. चार, अक्षय तृतीयेला श्रीमंत लोक कवडी खरेदी करतात. लक्ष्मीपूजन करून तिला कवडी अर्पण करतात. कवडीची उत्पत्ती माता लक्ष्मीप्रमाणे समुद्रमंथनातून झाली होती, त्यामुळे कवडी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. कवडी लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करते अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीला अर्पण केलेली कवडी दुसऱ्या दिवशी गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवावी. तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. पाच, खूप वर्षांपूर्वी लोक सोने, चांदी अशा मौल्यवान रत्नांची खरेदी अक्षय तृतीयेला करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी, मौल्यवान रत्ने अवश्य खरेदी करावेत. त्याने माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते व मौल्यवान वस्तू या दिवशी खरेदी केल्याने अक्षय टिकतात. म्हणजेच या दिवशी खरेदी केलेले सोने, चांदी कधीही मोडण्याची वेळ त्या माणसावर येत नाही. सहा, अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंना जव अर्पण करून दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावेत. त्याने तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहते. सात, जर तुम्ही अनेक वेळा श्रीयंत्र खरेदी करण्याचा विचार केला असेल तर ते अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य खरेदी करा. ते अत्यंत शुभ असते. श्रीयंत्र खरेदी करून त्याचे विधिवत स्थापना करावी. आठ, श्रीयंत्र बरोबरच दक्षिणावर्ती शंखसुद्धा अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता. दक्षिणवर्ती शंख माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ज्या घरात हा शंख असतो तिथे खूप समृद्धी येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पावले खरेदी करून घराच्या उंबरठ्यावर लावावी. देवी लक्ष्मी प्रसन्न मुद्रेने घरात प्रवेश करते व लक्षात ठेवा, पावले घराच्या आत येणारी असावी. दहा, अक्षय तृतीयेला मोती शंख खरेदी करावा. लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावा. त्याने घरात बरकत होते. अकरा, दैवयोगाने तुम्हाला अक्षय तृतीयेला एकाग्ने म्हणजेच एक डोळा असणारा नारळ मिळाला तर हा मोठा शुभ संकेत असतो. असा नारळ आपल्या देवघरात स्थापन केल्यास लक्ष्मीची अखंड कृपा होते. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.